तर सगळ्यांना कशा आहात सगळे? तर आता पार दुपार झाली आहे आणि शुभ दुपार सगळ्यांना. सकाळी कसं झालं, सकाळी व्हिडिओ नाही काढला, म्हणजे आता माझं जो स्वयंपाक चालला होता, पोरींचं शाळेचं आवरायचं चाललं होतं आणि हे सकाळी लवकरच गेले कामावरती, त्याच्यामुळं व्हिडिओ काढणारा माणूस आमचं गेल्यावर आमचा व्हिडिओच राहतोय काढायचा. पोरी पोरींच्या नादात त्यांचं त्यांचं शाळेचं आवरायचं असतं, त्याच्यामुळं काय त्यांना काढलाच नाही व्हिडिओ. आणि आज त्यांना गाडी नव्हती जायला, ती तीच परेशान होती जरा, त्याच्यामुळं त्यांचाच गोंधळ चालला होता. त्यांना पार बाप्पा अकरा वाजता शाळेत सोडून आले. गाडीचा प्रॉब्लेम झाला की पोरांचं इतकं नडतंय शाळेत जायचं की विचारायचं काम नाही. चालल्या होत्या सगळ्या घड्या वगैरे करायच्या, कपाट आवरायचं काम चालू होतं. हे आपले पडदे वरच्या रूमचे, आपल्या ते जे राऊंडमध्ये काच आहे त्याचे सगळे पडदे वगैरे आपण टीच करून आणलेले आहेत. अमेरिकन टीच केले हे सगळं असं पडदे जसे खाली खालच्या रूममध्ये आहेत तसेच वरच्या पण रूमला केले ते इथं. आणि ते काचेचे आहेत ते आपले साधेच आहेत, पण सगळं घडी करून ठेवत होते, आवरत होती. कारण अनुष्काने पालखीला अनुष्काला साडी घालायची होती. अनुष्काने एकूण एक साडी एकूण एक साडी नेसून बघितली होती आणि कशा पण कोंबल्या होत्या. मग त्याच लाईट गेली. आज सगळं व्यवस्थित ठेवलं, सगळं कपाट वगैरे आवरलं, त्यांची कपडे सगळे व्यवस्थित ठेवली आणि पोरींची पण सगळी व्यवस्थित ठेवली, त्यांची पण सगळी इकडं तिकडं झालेली होती. सगळं आवरून झाले आणि आत्ता जायचंय मला. एकच मिनिटात, इथं लय अंधार झालाय कारण ही आतली रूम आहे आपली, इथं जास्त उजेड नाही. आणि बापू म्हणलं तसं एक खिडकी मला म्हणले ना काल, मला म्हणत होते एक का होईना खिडकी अशी उघडी ठेवत जा, तर उघडी ठेवली. म्हणजे आता ही ही जी आहे ती उघडी ठेवलेली, फक्त जाळी आहे आणि ही अशी लावली तरी सगळं बाहेरचं दिसतं. हो का पूर्ण, हो का लोंढे मामा आलेलं दिसलं का नाही मला? <laughs> काय म्हणता? हा बर बर. काल ते झाडे नेला आंब्याची, त्यांनी पण पाच झाडे घेतले ते इथं. वर्षातून दोन वेळा आंबे येणार आहे, तर त्यांचं झाडं लावायचं चाललंय, तर ते झाडं घ्यायला आले होते. त्यांची पण नंतर पाच झाडं मागवली. असं द्यात तर त्यांच्याच घरी जायचंय मला, मावशींनी बोलवलंय तिकडं. तर ते खिडकीचा विषय बापू म्हणले कोण घरी हाय नाही असं दिसतच नाही सगळं दार वगैरे लावल्यानंतर, म्हणून एक खिडकी उघडी ठेवली आज. झालं आता सगळं काम, दोन वाजून गेलेलं आहे. तर थोडा वेळ जाऊन त्या काय म्हणतात बघून यायचं आहे. तर पोरी येतात शाळेतून सहा चार साडेचारला, पण त्यांचं यायची लय पंचायत आहे, आता त्यांना चालत यावं लागेल किंवा हे आले तोपर्यंत तर त्यांना आणायला जायला येईल गाडीवरती. पोरांच्या लय जीवावर येतं आता चालत जायचं, हे शाळेत जायचं यायचं, त्यांना त्यांच्या सायकल नीट करावं लागणार आहे. तर काय करायचं, गाडीचा प्रॉब्लेम होतोय सारखा त्या.
गाडीचा प्रॉब्लेम म्हणजे काय काहीतरी म्हणजे सेटिंग ते सगळं सेन्सिअरवर आहे, थोडंफार सेटिंग इकडं तिकडं झालं की गाडी बंद होती या. तर चला जाऊया आपण तिकडं, त्यांच्या घरी जायचंय मला, काय काम आहे बघून येते. आणि बायच्यान ह्यांच्या घरी तर आज काय गेलीच नाही, आज इकडंच चाललं होतं काम, त्याच्यामुळं पॅकिंग करायची मला कुरिअरची, पण आज कुरिअर टाकायलाच कोण नाही आहे म्हणून गप्प बसली आहे. म्हणलं चला आता संध्याकाळी किंवा चार वाजता पॅकिंग करता येईल, मग उद्याच्यालाच टाकायची, कधी पण आपल्याला कशाला पॅकिंग करून ठेवायची म्हणून उद्या करावं म्हणलं पॅकिंग कुरिअर. चिवड्याचं पॅकिंग एक किलोचं करून ठेवलं आहे, जे आपलं म्हणजे काय होत नाही असं काही. एक किलो चिवडा आहे. चला तर बाय सगळ्यांना, काम आवरलंय सगळं, पोरींचं पण सगळे कपाटं बिपाटं आवरून सगळं जिथली तिथं ठेवून दिले. बापू आहे ते घरी, बापूंचं काय चाललंय बघ. आत्या ती पण असतील बापू घरीत म्हणल्यानंतर. ह्यांचं काहीतरी धुईचं चाललंय बहुतेक, ह्यांनी सगळा राडा बाहेर काढलाय म्हणलं, घर धुईचं चाललंय. आज ह्यांचा काय आवाज नाही, काय नाही काय नाही. काय म्हणता बापू?
अरे थांब,
भांडी घासायची चालल्यात ह्यांची,
चाललंय काय, आमची पंचमी चालली आता.
पंचमीचं चाललंय ह्यांचं.
आमची पंचमी चालली.
तर मी म्हणलं बापूंची गाडी घरी दिसली, बायाच कुठे गेल्या काय ह्या
हा, बाया कुठे गेल्या त्या?
धुईचं चाललंय ह्यांचं. असू द्या, चकाचक व्हायला भारी वाटतं, मस्त वाटतं.
आता काय करते बाई, लय दिवस झाले या कामाने होईना आम्हाला. आज काढीन उद्या काढीन, लय दिवस माझ्या तर डोक्यात होत.
हा काय नाही म्हणते, काय म्हणता तुम्ही?
गेल्या जिथे तिथे.
आता काय म्हणते या सासू सुनाचं काय चाललंय काम सोडून? हा भाजी काढा ना ते आता.
का हो भाजी काढाय येणार ना बापू?
हो कुठं कोणाला काय म्हणता हो, भांडणाचा कार होय अश्विनी.
हो लय भांडणं म्हणा आता काय.
तुला लय आता कळायला लागलेला का दाटी यायला लागली ती, मला बरं वाटतंय. हा
होय का?
आणि पोरांना वाय जपत झाला का, म्हणजे मला लय बोलायला लावू नका, एकदाच बोलन मी.
काय जपू त्यांना, काय जपू त्यांना, बोला की आता काय करू?
काय बोलते आता, बोलाय जोगं असलं तर बोलावं का?
त्यांची गाडी बिघडली, आमचा बाप
अरे गाडी पण नीट करावा, जे जे त्याला कळतं, पोरांना कळतं.
काय आता बापू सोडवाय गेलता आज आमचं, म्हणून लगेच कसं मला.
ते नाही विषय माझा, सोडवायचा नाही हो, सोडवाय रोज जाईन, पण शेती पडीक ठेवावं लागेल किंवा नसतं त्याच्यावर राहावं लागेल.
हं हं अरे दहा मिनिटासाठी
मग काय अर्धा मिनटं म्हणजे ते चालूच यायचं ना.
चालू कामात. हं?
हम्म हम्म बर.
दहा मिनिटं लागते ती.
<laughs> म्हणूनच त्यांना
नाही तुझ्याच मनाने होऊन.
मग काय त्याला पोरांसाठी ठेवा की.
सांगितलंय सायकल आपापल्या आपापल्या नीट करा
काय ठेवती
होय.
सायकल.
आणि काय खाता मग? माती खाता का?
अहो, काय तुम्ही आणून देता आम्हाला?
काय देता तुम्हाला कळेल.
हा ते कशा असू द्या. तर चाललंय ह्यांचं भांडी घासायचं.
ही बाया नाही बोलत.
चकाचक भांडी केल्या सगळी मस्तपैकी ह्यांनी.
अगं लय खराब झालती बाया.
हम्म.
काय तुला सांगायचंय, भांडे सगळी उंदरांनी खाली घाणच पाडली या.
अजून पण उंदरं येतात घरात.
म्हणजे आता अं, नाही ती पण पहिलीच. आता भांडी घासल्या ती का वर्ष सर आता ती झाली ही झाली.
हम्म. हम्म असू द्या.